मुंडेंच्या इच्छापत्रामध्ये नेमकं काय आहे तेही आपण बघू शकतोय. करुणा धनंजय मुंडे पहिली पत्नी आणि त्याचबरोबर निवासी पत्ता सांताक्रूज असं लिहिलेलं आहे. आजारांमुळे माझं शरीर अशक्त झालंय, भविष्यात संपत्तीबाबत वाद उद्भवू नये म्हणून मी संपत्तीबाबत इच्छापत्र लिहून ठेवत आहे असं त्यांनी म्हटल्याचं दिसतंय. तर माझ्या आयुष्यात गृहीता क्रमांक एक करुणापासून मला शिव आणि शिवानी ही दोन मुलं आहेत. गृहीता क्रमांक दोन राजश्रीपासून मला वैष्णवी, जान्हवी आणि आदिश्री या तीन मुली आहेत. माझ्या सर्व मुला मुलींना माझ्या संपत्तीचे समप्रमाणामध्ये वारस म्हणून घोषित करतो असं या इच्छापत्रामध्ये म्हटलेलं आहे. माझ्या पश्चात दोन्ही पत्नी आणि मुलांचा संपत्तीवर समान अधिकार असेल असंही या इच्छापत्रात नमूद केलंय. तर जर माझ्या नावे कोणतीही पेन्शन मिळत असेल तर दोन्ही गृहीता ती समप्रमाणामध्ये वाटून घेण्यास पात्र असतील असंही इच्छापत्रात म्हटलंय.